मित्रांनो, हल्ली प्रत्येक राजकारणी विरोधी पक्ष नेत्याला आपल्या शब्द प्रहाराचे भाले मारताना दिसतो आहे. भाजपाच्या एका बैठकीत नेते रावसाहेब दानवे यांनी विरोधकांना लक्ष्य केले. आपला पक्ष इतका मोठा आहे की आपण थुंकलो तरी विरोधक वाहून जातील, असं दानवे यांनी म्हटलं आहे. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता. इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. मित्रांनो, आपला पक्ष इतका मोठा आहे की आपण थुंकलो तरी विरोधक वाहून जातील, असं दानवे यांनी म्हटलं. यावर विरोधकांबाबत केलेल्या या टीकेबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांना विचारणा करण्यात आली. त्यावेळी राऊतांनी जनता थुंकल्यानेच रावसाहेब दानवे यांचा लोकसभेत पराभव झाला असल्याचा टोला लगावला आहे. खासदार राऊत यांनी शनिवारी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी रावसाहेब दानवे यांच्या टीकेला उत्तर दिले आहे. प्रसार माध्यमांनी खासदार संजय राऊत यांना भाजपा नेते रावसाहेब दानवे यांनी केलेल्या टीकेबाबत विचारले. त्याबाबत उत्तर देत राऊत म्हणाले की ते बोलत असतील तर त्यांनी थुंकले पाहिजे. ते पराभूत झाले आहेत हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, कारण जनता त्यांच्यावर थुंकली म्हणून ते पराभूत झाले आहेत. त्या थुंकीमुळेच यांचा लोकसभेचा पराभव झाला आहे आणि ते वाहून गेले. विधानसभेत तर हे पाप करून निवडून आले. रावसाहेब दानवे हे शेतकऱ्यांना शिव्या घालतात, त्यामुळे ते अजून काही करतील. यांचा पक्ष मोठा नसून तो छोटाच आहे. यांनी भ्रष्टाचाराची रेषा मोठी केल्यामुळे त्यांना पक्ष मोठा वाटत आहे. सगळी भ्रष्टाचाराची थुंकलेली थुंकी, ज्यामध्ये अजित पवार, अशोक चव्हाण, प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ, एकनाथ शिंदे यांच्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप स्वतः नरेंद्र मोदी यांनी केले होते. मग हे थुंकलेले चाटत कशाला आहेत? ही नवीन परंपरा त्यांनी का आणली, असे प्रत्युत्तर राऊतांकडून देण्यात आले आहे. खासदार संजय राऊत यांनी यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या टीकेला सुद्धा प्रत्युत्तर दिले आहे. पालिका, जिल्हा परिषद निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाला संपवून टाका, असे आवाहन एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना केलं आहे. त्यावर उत्तर देत राऊत म्हणाले की तो अमित शहा यांचा पक्ष आहे. अमित शहांना जे हवे ते शिंदे बोलतात. एकनाथ शिंदे यांचा स्वतःचा कोणताही पक्ष नाही. अमित शहा यांनी शिवसेनेचा एक गट फोडला आणि तो शिंदे यांच्या ताब्यात दिला. अमित शहा यांनी शिंदेकडे पक्ष चालवायला दिला, असे टीकास्त्र राऊतांनी डागले आहे. तर या आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा Inside Story. नमस्कार.